7 लाखांच्या जुन्या नोटा बदलून दिल्याप्रकरणी स्टेट बँक अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शाहूपुरी पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे आणि रात्रीची ही घटना आहे. स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रणजित माजगावकर आमचा प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देईल. रणजित, प्रकार काय घडलाय?
Kolhapur आतील भारतीय स्टेट बँकेची शाखा मार्केट यार्ड परिसरात आहे आणि या परिसरामध्ये बँकेचे जे शाखाधिकारी आहेत धनंजय महादेव अभ्यंकर यांनी त्याच बँकेत काम करणारे अधिकारी चंद्रकांत मल्लू चव्हाण यांना नोटा बदलून देण्याचं काम दिलं होतं. मात्र हे काम करत असताना त्यांनी 10 ते 16 नोव्हेंबर दरम्यान जे बँकेत पैसे येत होते त्यावेळी साधारण 7 लाख रुपये बदलून दिल्याचं लेखापरीक्षणामध्ये आता समोर आलेलं आहे. कोणत्याही कागदपत्र न घेता त्यांनी हे पैसे नेमके कोणाला बदलून दिले याचा तपास सध्या पोलीस करतायत. या संदर्भात Kolhapur आतल्या शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. रात्री उशिरा पोलिसांचं पथक त्यांना ताब्यात घेण्यासाठी उचगाव या परिसरात गेलं होतं. मात्र हे अधिकारी चंद्रकांत मल्लू चव्हाण हे घरी नसल्याचं आढळून आलेलं आहे. तर त्यांचा तपास सध्या शाहूपुरी पोलीस करतायत.